आज आपण जी रास घेणार आहोत ती ह्या राशीचक्रामधील नववी रास आहे, ती रास आहे धनुरास. आणि ह्या राशीच्या जातकाची सुद्धा मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, मी जे तुम्हाला गोष्टी सांगतोय ना त्याच्या मागचं कारण काय आहे तर त्याचा स्वभाव गुणधर्म, त्याची कार्यपद्धती सुद्धा तुम्हाला गोष्टीरूपाने लक्षात यावी म्हणून ह्या गोष्टीही तुम्हाला सांगतोय. ह्या धनुराशीची जी व्यक्ती आहे ती ज्यावेळी माझ्या संपर्कात आली आणि त्यानंतर त्याच्याबद्दल जी काय मी माहिती मिळवली त्यानंतर ही गोष्ट मी तुमच्यासमोर मांडतोय. त्याचं रहस्य आणि एक भयकथाही सांगणार आहे ह्या जातकाची, त्याच्या आयुष्यात घडलेली ती घटना, भयकथा आणि रहस्यमय कथा. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून बघता, कुठल्या शहरातून बघताय, गल्लीतून बघताय की दिल्लीतून बघताय त्याची नोंदसुद्धा करावी. आणि ह्या जातकाचा जर एक ह्या राशीच्या जातकाचा जर व्यक्ती जर हा व्हिडिओ पाहत असेल तर त्याने आपली नोंद कमेंट बॉक्समध्ये करा करावी आणि आपले विचार मांडावेत. आपल्याला ही गोष्ट पटली आहे का, आपल्या स्वभावाशी मिळती जुळती आहे का, आणि पुढचा भागही पाहावा, म्हणजे पुढच्या भागात आणखीन आपल्याला माहिती मिळेल त्या गोष्टीरूपी. नमस्कार मित्रांनो, sanatani वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण राशीचक्रावरती चर्चा करतोय आणि ह्यापूर्वी आपण वृश्चिक राशीबद्दल माहिती घेतलेलीच आहे, त्याच्यावर चर्चा केलेलीच आहे आणि त्या राशीच्या जातकाची सुद्धा मी गोष्ट सांगितलेली आहे. आज आपण जी रास घेणार आहोत ती ह्या राशीचक्रामधील नववी रास आहे, ती रास आहे धनुरास. आणि ह्या राशीच्या जातकाची सुद्धा मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, मी जे तुम्हाला गोष्टी सांगतोय ना त्याच्या मागचं कारण काय आहे तर त्याचा स्वभाव गुणधर्म, त्याची कार्यपद्धती सुद्धा तुम्हाला गोष्टीरूपाने लक्षात यावी म्हणून ह्या गोष्टीही तुम्हाला सांगतोय त्याच्या स्वभाव गुणधर्मानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार. मित्रांनो, आज आपण जी रास विचाराधीन घेतली आहे ती धनुरास आहे. ह्या धनुराशीचा जे बोधचिन्ह आहे ते धनुष्यधारी मनुष्य आणि अर्धा घोडा, म्हणजे ही रास जी आहे ती द्विस्वभावी आहे. या राशीचं जे तत्व आहे ते आकाश तत्व आहे. ह्या राशीचं जो स्वामी ग्रह आहे तो गुरु आहे. आणि ह्या राशीचे जे अध्याक्षर आहेत, म्हणजे जर नाव ठेवायचं झालं एखाद्या राशी, ह्या राशीच्या जातकाचा जन्म झाला या राशीमध्ये तर त्याचं नाव जे आपण ठेवतो त्या नावाचे जे अध्याक्षर आहेत ती अध्याक्षरं काय आहेत, भा, भ, भी, ध, फा, ए, यो ही अशी नावं आहेत. म्हणजे हे अद्याक्षरे आहेत आणि ह्या अद्याक्षराचा वापर करून आपण त्यांची नामविधी पार पाडू शकतो, त्यांचं नामकरण करू शकतो. मित्रांनो, ह्या राशीबद्दल आपण ही थोडक्यात माहिती घेतली आहे. ह्या राशीचा स्वभाव गुणधर्म कसा आहे, ह्या राशीची कार्यपद्धती कशी आहे, हे आपण पुढच्या भागामध्ये त्याच्यावरती आपण चर्चा करू. आपण सरळ गोष्टीकडे वळूया. ह्या राशीचा जो जातक आहे, ह्या राशीच्या जातकाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो. माझ्या संपर्कात आलेली ही गोष्ट आहे, म्हणजे हा जातक आहे आणि त्या जातकाची ती मी गोष्ट तुम्हाला सांगतो. आणि नेहमीप्रमाणे तुमच्या लक्षात आणून देतोय की ज्या मी गोष्टी सांगतोय तुम्हाला त्या यदाकदाचित ह्याच जातकाच्या ह्या राशीच्या जातकाचे साम्य दिसून येईल त्या गोष्टीच्या स्वरूपात, की त्याच्या आयु आयुष्य त्याच्याही आयुष्यात अशा घटना घडल्या असतील. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ना, ही समजून घेणं गरजेचे आहे आणि उमजून घेणंसुद्धा गरजेचे आहे, कारण ह्या राशीचा जो जातक आहे हा द्विस्वभावी आहे. मित्रांनो, त्याला असं धाडस करू करण्याची त्याची हे नसते एखाद्या गोष्टीत, म्हणजे कामा कामाच्या स्वरूपात वगैरे, म्हणजे एखादं काम जर घ्यायचं आहे त्या कामाच्या संदर्भात त्याला धाडस करायची तेवढी त्याची हे नसते, धाडशी वृत्ती नसते. पण ही जी व्यक्ती आहे ना, नको त्या ठिकाणी अशी धाडस दाखवते, अविवेकी, नको त्या ठिकाणी, आणि मग त्या ठिकाणी तो कदाचित तोंडारही आपटू शकतो, त्याचं नुकसानही होऊ शकतं. असं हे थोडक्यात त्याचा एक गुणधर्म मी सांगतोय. कारण का तर गोष्ट त्या संदर्भातच आहे आणि ती द्विस्वभावी असते. मित्रांनो, ज्यावेळी ही जी व्यक्ती आहे, ह्या धनुराशीची जी व्यक्ती आहे ती ज्यावेळी माझ्या संपर्कात आली आणि त्यानंतर त्याच्याबद्दल जी काय मी माहिती मिळवली त्यानंतर ही गोष्ट मी तुमच्यासमोर मांडतोय. मित्रांनो, धनुराशीची जी व्यक्ती आहे आपण त्याला एक नाव देऊया, त्याचं नामकरण करूया. मी त्या व्यक्तीचा उल्लेख नाही करणार आहे, त्या जातकाचा उल्लेख नाही करणार आहे, ज्याची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय त्याच्या नावाचा मी उल्लेख नाही करणार आहे. तर आपण त्याला एक नाव देऊया, भवरून किंवा भावरून, भारत, कारण त्या अध्याक्षर भावरून येतो, मग तो भारत.
तर हा भारत नावाचा जो जातक आहे, जो व्यक्ती आहे या राशीचा, तो थोडासा द्विस्वभावी, म्हणजे राशीच्या बोधचिन्हाप्रमाणेच, आणि कामाधंद्यामध्ये त्याची धाडस वृत्ती नाही, म्हणजे एखादं असं आव्हान पेलवायची, आव्हान स्वीकारायची त्याच्याकडे कुवत नाही, क्षमता नाही, अशा स्वभावाचा हा भारत. दुसरी गोष्ट म्हणजे नको तिथे धाडस करायचं, नको तिथे आपला शहाणपणा दाखवायचा, नको तिथे अतिरेकपणा दाखवायचा, ही त्याची वृत्ती ह्या राशीनुसार. मित्रांनो, त्याच्या आपण बालपणापासून जाऊ. बालपणी जर त्याचं जो बालपण त्याचं गेलं, त्या बालपणामध्ये तो अशाच स्वरूपाचा होता, अशाच विचारांचा होता. म्हणजे जर त्याला शैक्षणिकदृष्ट्या आव्हानं जर करा आली असतील तर ती पेलवायची त्याच्याकडे क्षमता नव्हती, आव्हानं स्वीकारायची त्याची तयारी नव्हती. चाललं आहे जे शिक्षण चाललं आहे, जे काय मिळते, जेवढं प्राप्त होते तेवढं घ्यायचं. मग पहिल्यांदा शालेय जीवन त्याचं, प्राथमिक शाळा, त्या शाळेमध्ये प्राथमिक शाळेनंतर माध्यमिक शाळेमध्ये गेला आणि माध्यमिक शाळेनंतर तो उच्च माध्यमिक शिक्षणाकडे वळला. तर माध्यमिक शाळेनंतर दहावी पूर्ण झाली त्याची आणि त्यानंतर त्याने कॉलेज जॉईन केलं आणि कॉलेजमध्ये महाविद्यालयीन जीवन त्याचं सुरुवातीला अकरावी बारावीपर्यंत ठीक आहे, पण त्यानंतर ते आव्हानं त्याला पेलायची पेलेनाशी झाली, कारण त्या आव्हानाला सामोरे जायची त्याची ह्या जातकाची तेवढी क्षमता नसते. त्यामुळे बारावीनंतर कसं बसं त्याने ते आपलं शिक्षण पूर्ण केलं असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे थोडक्यात त्याने पदवी मिळवली, पदवीधारक झाला तो. म्हणजे म्हणायला असं म्हणायला पाहिजे की बाबा व्हायचं आहे म्हणून तो पदवीधर झाला. मित्रांनो लक्षात घ्या, बऱ्याच वेळा ह्या जातकाची व्यक्ती आहे ती जास्तीत जास्त अकरावी बारावी इथपर्यंतच जाते, जास्तीत जास्त. कारण ज्या प्रमाणात मी ह्या जातकाच्या ह्या जातकाशी म्हणजे ह्या जा ह्या राशीच्या जातकांशी जे काय माझ्या संपर्कात आले ते नव्वद टक्के असेच जातक आले आहेत, असेच व्यक्ती आले आहेत की त्यांनी आपली जे शिक्षण आहे ते बारावी आणि जास्तीत जास्त पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण करणं, सो आणि सो बस, सो सो शिक्षण, असं त्यांचं ते हे जीवन, शैक्षणिक जीवन. त्यानंतर तो व्यवसायाकडे वळला. आता व्यवसायाला व्यवसाय करायची इच्छा, कारण त्याचा मोठा भाऊ व्यवसाय करतोय, तर त्याच्याही मनात ती एक गुरु उर्मी निर्माण झाली की आपला मोठा भाऊ व्यवसाय करतोय, आपला मागचा भाऊसुद्धा व्यवसाय करतोय, आपली बहीणसुद्धा व्यवसायात आहे. मग त्यांच्याकडे बघितलं त्याच्याही मनात ती एक भाव निर्माण झाला की आपणसुद्धा व्यवसाय करू शकतो, आणि तो सुद्धा व्यवसायाकडे वळला. मित्रांनो, मग त्याने व्यवसायाला का सुरुवात केली? आता तो व्यवसाय काय निवडायचा याचीसुद्धा त्याच्याकडे त्याचा विचार नव्हता, तर त्याच्या मित्राच्या स्वरूपात त्याच्याकडे ते व्यवसाय आला आणि तो व्यवसाय त्यांनी त्याच्याबरोबर एक पार्टनरशिपमध्ये सुरू केला. आता तो व्यवसाय काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे वस्तूची खरेदी विक्री, खरेदी करायची आणि त्याची विक्री करायची, आणि जास्त करून त्या मोसमी धंदा म्हणजे थोडक्यात कसा आंब्याचा व्याप आंबे विकत घेणं आणि आंब्याचा व्यापार करणं <coughs> किंवा सणासुदीनुसार एखाद्या वस्तू विकत घेणं आणि त्याचा विक्री करणं, म्हणजे प्रसंगानुसार, स्थितीनुसार, परिस्थितीनुसार, सणानुसार किंवा त्या सीझननुसार असा तो व्यवसाय त्यांचा. मित्रांनो, दोघांनी मिळून तो सुरू केला. आता ह्याची वृत्ती कशी, तर धाडशी वृत्ती नाही, स्वतःहून काहीतरी करायचं, स्वतःहून काहीतरी प्राप्त करायचं, स्वतःहून काहीतरी निर्णय घ्यायचे, अशी त्याची ती धाडशी वृत्ती नाही. आणि दुसरी म्हणजे दुविधा मनस्थिती, म्हणजे आपण हे केलं तर त्याच्यातून आपल्याला प्राप्त होईल का, आपला फायदा होईल का, नुकसान होईल का, अशी त्याची दुविधा स्थिती. मग तो अवलंबून कोणावर राहायचा, ते आपल्या मित्रावरती, ते आपल्या पार्टनरवरती. आता त्या पार्टनरने हा उद्योग सुरू केला होता, म्हणजे मुळात हा उद्योग सुरू करणारा म्हणजे त्याचा तो पार्टनर होता. मग त्या पार्टनरला त्याच्यात चांगली नॉलेज होतं, माहिती होती.
त्यामुळे तो त्याच्यात चांगला मुरला होता. पण आता हा त्याच्यासोबत आला आहे, आर्थिक स्वरूपात त्यांनी त्याला मदत केली आहे म्हणून ह्याला त्यांनी सोबत घेतलं होतं. पण ह्याची बुद्धिमत्ता बघितल्यानंतर, ह्याची चाणक्यवृत्ती बघितल्यानंतर, ह्याचा व्यवहार ज्ञान बघितल्यानंतर दोघांचं जमेनासं झालं. कारण तो त्याच्या जीवावरतीच, म्हणजे परावलंबी, आत्मनिर्भर नाही, परावलंबी, म्हणजे सांग काम्या आणि ओ नाम्या, म्हणजे काय म्हणतात ना, गधा मजुरी, अंग मेहनत घेणं, याच्या पलीकडे त्याला त्या त्याच्या त्या गोष्टीमध्ये तेवढं काही जमलं नाही, त्या धंद्यामध्ये त्याला काही जमलं नाही, त्या व्यवसायामध्ये त्याला जमलं नाही. पण तो प्रामाणिकपणे त्याला साथ देत होता. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांच्याकडे एक प्रामाणिकपणा आहे साथ देण्याचा. जर त्यांनी ठरवलं की एखाद्याला साथ द्यायची आहे, एखाद्याला सोबत द्यायची आहे, तर हा नक्की त्यांच्यात प्रामाणिकपणा असतो. जर त्याने ते मनात ठरवलं आहे की आपल्याला ह्या व्यक्तीला साथ द्यायची आहे, त्या व्यक्तीची साथ आपल्याला सोडायची नाही, तर तो नक्की ठाम निर्णय तो घेतो आणि त्याच्यासोबत तो चालतो. आणि तसं तो त्याच्याबरोबर चालत होता. पण आता त्याचा तो मित्र आहे, त्याच्या मनात शंका निर्माण व्हायला लागली, त्याच्या मनात प्रश्न निर्माण व्हायला लागले, हा फक्त सांगेल तेवढंच करतोय, सांग कामणी सांग कामे आणि ओ नाम्या, मग एवढ्या पुरताच काय उपयोग आहे? आपला धंदा कसा वाढणार, या धंद्यामध्ये प्रगती कशी येणार, या धंद्यामध्ये वृद्धी कशी होणार, असा तो मित्र त्याचा विचार करायला लागला. आता त्याची रास वेगळी आहे, तो आहे कुंभ राशीचा. आता रास सांगायची म्हटली तर तर तो कुंभ राशीचा, आणि त्या कुंभ राशीचा असल्यामुळे तो थोडा धीरगंभीर आणि त्याला असं काय म्हणतात त्याला, छक्के पंजे आवडत नव्हते, खोटं नाटं आवडत नव्हतं, तो अगदी सरळ नेक स्वच्छ मनाचा. पण आता ह्याची वृत्ती कशी की धडसोड वृत्ती, दुविधा मनस्थितीचा. मग तो ज्यावेळी स्पष्ट त्याच्यावर बोलायचा, स्पष्ट वक्तेपणा त्याच्याकडे असायचा, कुठल्या तरी त्याच्या त्याने दा चुका त्याला दाखवून द्यायचा, त्याचा कमीपणा त्याला दाखवून द्यायचा. कारण त्याच्या मनात काय होतं की आपल्या धंद्याची वृद्धी झाली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, रात दुगनी दिन दुगनी आणि रात चौगनी असा आपल्या या धंद्याचा उद्धार झाला पाहिजे, प्रगती झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, असा त्या कुंभराशीच्या त्या जातकाचा तो विषय होता, विचार होता. आता त्याचं एक आपण नामकरण करू.
त्याचं नाव आपण देऊ त्याला विजय. आता ह्या मी राशीनुसार नाही ठरवलं आहे, असं सरळ सहज नाव दिलं विजय. आता विजय आणि हा भारत दोघं धंदा करतायत, व्यवसाय करतायत, पण ह्याच्यामध्ये ती आत्मविश्वास नाही, त्याच्यामध्ये करण्याचं धाडस नाही आहे. त्यामुळे शेवटी तो काय ओ नाम्या सांग कामाने ओ नाम्या, शेवटी त्यांच्या दोघांमध्ये बिनसायला लागला, वाद निर्माण व्हायला लागले. कारण याची जी मनोवृत्ती आहे, हा जो धनुराशीचा जो जातक आहे त्याची जी मनोवृत्ती आहे, भारताची जी मनोवृत्ती आहे ती मनोवृत्तीसुद्धा कशी आहे, विचित्र, दुविधा स्थितीची. आणि एखादा राग आला त्याला राग पटकन येतो, ह्या राशीच्या जातकाला रागसुद्धा पटकन येतो, अनावर होतो आणि मग तो मागे पुढे बोलत नाही, मागे पुढे बघत नाही आणि मग काही बोलून जातो, कुठल्याही टोकाला जातो आणि नको तिथे धाडस करतो. मित्रांनो, या बोललो यापूर्वीच म्हणालो होतो, नको तिथे तो धाडस करतो. आणि मग तो म्हणतो ठीक आहे, आपल्याला काही पार्टनरशिप जमणार नाही, मी या पार्टनरशिपमधून बाहेर पडतो. आता हा निर्णय कोण घेतो? हा धनुराशीचा जातक, हा भारत हा निर्णय घेतो की ह्या आपण पार्टनरशिपमधून मी बाहेर पडतोय, तुझा धंदा तो वेगळा कर, माझा धंदा माझा व्यवसाय मी वेगळा करेन. आणि दोघं दोघं विभक्त होतात. तो विजय आहे तो आपला व्यवसाय करायला वेगळा व्यवसाय करायला सुरुवात करतो, म्हणजे तोच व्यवसाय जो काय त्याने व्यवसाय आरंभला असो तोच व्यवसाय. आणि हा धनुराशीचा जो जातक आहे तो सुद्धा तो व्यवसाय करायला सुरुवात करतो, तोच व्यवसाय जो त्याने आरंभला असतो तो त्याच प्रकारचा, पण वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये, स्थितीमध्ये. आता प्रश्न निर्माण होतो. आता काय होतो तर ह्याला आता हा व्यवसाय स्वतःहून स्वतःच्या खांद्यावर उचलायचा आहे, आत्मनिर्भरपणे करायचं आहे, स्वतः निर्णय घ्यायचे आहेत, स्वतः सगळा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, आता स्वावलंबी पाहिजे, स्वतःचे विचार करण्याचे धाडस पाहिजे, निर्णय घ्यायचं धाडस पाहिजे आणि हे वृत्ती ह्याच्याकडे नाही आहे. मित्रांनो, ह्याच्या पुढचा जो गोष्ट आहे, ह्याच्या पुढचा जो विषय आहे तोही मी तुम्हाला सांगणार आहे. ती गोष्ट आपण पुढ पुढे नेऊ, कारण ह्या ह्याचा व्हिडिओचा हे होत विस्तार होतोय, व्हिडिओ मोठा होतोय आणि याच्यामध्ये पुढे सुद्धा मी एक त्याचं रहस्य आणि एक भयकथाही सांगणार आहे ह्या जातकाची, त्याच्या आयुष्यात घडलेली ती घटना, भयकथा आणि रहस्यमय कथा.
याचाही त्याच्यात मी उल्लेख करणार आहे ह्या जातकासंदर्भात, पण तुर्तास मी इथेच थांबतोय. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, ह्या धनुराशीची जी व्यक्ती आहे त्या राशीच्या व्यक्तीचा जो स्वभाव गुणधर्म आहे तो द्विस्वभावी आहे. अर्धा मनुष्य आणि तो सुद्धा धनुर्धारी, म्हणजे रागीट स्वभावाचा. कधी तो बाण सोडेल, कधी बाण मारेल, कोणाचं मन कधी दुखवेल सांगता येत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, सांगता येत नाही. आणि विचार न करता आपलं ते खरं करणं, जे आपल्याला पटते आहे तेच खरं आहे असं त्याची मानसिकता. आपण जे सांगतोय तेच खरं आहे अशी त्याची मानसिकता. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून बघता, कुठल्या शहरातून बघताय, गल्लीतून बघताय की दिल्लीतून बघताय, त्याची नोंदसुद्धा करावी. आणि ह्या जातकाचा जर एक ह्या राशीच्या जातकाचा जर व्यक्ती जर हा व्हिडिओ पाहत असेल तर त्याने आपली नोंद कमेंट बॉक्समध्ये करा करावी आणि आपले विचार मांडावेत. आपल्याला ही गोष्ट पटली आहे का, आपल्या स्वभावाशी मिळती जुळती आहे का, आणि पुढचा भागही पाहावा, म्हणजे पुढच्या भागात आणखीन आपल्याला माहिती मिळेल त्या गोष्टीरूपी. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल मी गोष्ट का सांगतोय, तर त्याची कार्यपद्धती आणि त्याचा स्वभाव गुणधर्म आपल्या लक्षात यावा आणि आपल्या कमजोऱ्या, आपल्या कमतरता आपण आपल्या आयुष्यातून काढून टाकून आपलं आयुष्य सुखकर आणि विकासात्मक करावं. प्रगतीत प्रगती आपल्या आयुष्यात आणावी, प्रगतीपथावर जावं. जर आपण आपल्या आयुष्यातले बॅरिकेड, अडचणी दूर केल्या, आपल्या कमतरता, आपल्या कमजोऱ्या दूर केल्या, तर आपण आपल्या आयुष्याला विकसित करू शकतो, आई आपल्या आयुष्याला उद्धारित करू शकतो, आपल्या आयुष्याचा उद्धार करू शकतो. निर्णय तुमच्या हातात आहे. sanatani वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.